काय करते तू आई?
मी आता डाळ वाटायला घेतली.
काय करणार आहेस?
वाफवडा, वाफवड्याचं कालवण करते.
वाफवड्याचं कालवण.
हा.
रात्री भिजत घातलेली.
रात्री भिजत घातली, आता वाटायची. असं पाणी निथळून घ्यायचं, त्याच्यात थोडं मिठाचं दाणं टाकायचं आणि वाटायचे.
अच्छा. आईने एवढ्या चटण्या वाटल्यात. ही शेंगदाण्याची चटणी, ही खोबऱ्याची चटणी.
एक भाजीची आहे मेथीच्या.
हे वाटण आहे का?
हे वाटण आहे कालवणाचं, हिरव्या मसाल्याचं.
ही खोबऱ्याची चटणी ही संपत आली आहे. एक लसणाची पण असते ना, लसणाची संपली वाटतं.
आहे ना, हे बघ एवढी तुकड्यामध्ये ठेवली भाकरीची. हे कोरक आहे, हे मला आवडतात, मी खाते.
कोरके भाकरीचे, रात्रीच्या राहिलेल्या भाकरीचे कोरके.
हा मस्त थोडं कडाक कडाक झालं का थोडं तेल टाकायचं, चटणी टाकायची आणि गरम करायचं, भारी लागते.
भाकरीचे कोरके कोणी खाल्लेत का सांगा नक्की कमेंट करून.
हा, माझी आई रोज खाते म्हणून.
दाखव का आई परत एकदा? दाखव बघू ते कोरके, बघू कोरके.
ए बाजरीच्या भाकरीचे कोरके, शिळ्या भाकरी राहिल्या ना, भाकर राहिली तर आम्ही काय करतो, असं तुकडं करून तव्यात टाकतो आणि तव्यामध्ये कडक कडक होत आली का थोडं लाल तिखट आणि तेल टाकतो.
अच्छा.
आणि मग ते कडक होत्यात तव्यामध्ये. काल समोर एवढे डिश भरून खाल्ले.
अरे भारी लागतात रे.
हा.
अरे खूप भारी लागते.
हा, ते पप्पांना मला लई सवय झाली याची.
लहानपणी खाल्ले.
बाजरीची भाकर आमची वायालाच जात नाही.
अरे वा, भारी.
चल घेते डाळ वाटून, टाइम झालाय मला. बाळाच्या आईला देऊ का खायला?
<laughs>
तर लसणाची मिरची आणि कोरका, दोन कोरका घालतो ना.
खाऊन बघ ग, भारी लागते.
अरे पप्पा तर सगळं सोडित्यात आणि ते कोरकच खात बसत. तू काय माहिती का, तवा जाड आहे, तो लवकर गरम गार होत नाही, मग त्याच्यात आपल्या भाकरी टाकून ठेवायच्या.
याच्यात फक्त डाळ आणि मीठ घातलं ना?
हा.
हिरवी मिरची नाही घालत?
नको, वाफवड्याला फक्त मीठच चांगलं लागतं.
एकदा हलवायची ना मधी.
हा, नाही तर मग डाळ राहते. कांद्या खोबऱ्याचा आता उद्या परवा वाटीन. लसूण सोलीला पाहिजे, कांदा कापलेलं पाहिजे.
कांदा खोबऱ्याचं वाटण लागतं ना वाफवड्याच्या कालवणाला?
आहे ना पहिल्यातलं थोडस, मग तेच घालते आज.
कसं लागतं वेदांग?
छान लागतं.
हा ना, फॅनचं हे दाखव कशी डाळ वाटली, किती बारीक केली.
तव्यात टाकीन बरोबर. हे काय अशी चांगली बारीक करायला लागते मसाले. आता लगेच फास्ट तवा करून वडत उडीते आणि मग भात धुवून ठेव. भात पण नाही येतो दुपारचं. आज आहे तू म्हणायला ते बाया.
आता काय ते शिरा बिरा काय करू नको, कोण नाही खाणार आता.
आणि तेल टाकते ग आता वडीला, वड्याला.
आता हे वडे बनवून घ्यायचे का?
हा.
ओके.
किती दोन गाणं होतं. वाफवड्याचं कालवण बाबाला खूप आवडतं. वाफवड्याचं कालवण, मासवडी, शिंगुळ्याचं कालवण. हुलगं सांगितलं पप्पांना आणायला घेतले होते त्यांनी त्या दिवशी. काय ते वडत उडून वड्याचं कालवण एवढं खास वाटतं हे वाफवड्यापेक्षा.
साईडला
नाही.
ते वाळवान चोळवान हे करा ते करा.
वड्याचं कालवण करूया फक्त, खाऊया आपण.
ए, ते आई खाणार ते फेकू नको.
काय
फेकतोय थोडी थांबतोय.
कोरकी खाल्ले ते.
कोरके बाबा मला खायचे ते.
बस झाले. शेंगदाणा एवढे चटणी आहे, एक नंबर आहे.
वेदांग खुश झाला शेंगदाण्याची चटणी बघून. वेदांगला शेंगदाण्याची चटणी आवडते. वेदांग,
सगळ्या आवडतं.
मीठ टाकायचं
किती चटणी आवडतात?
शेंगदाण्याच्या, लसणाच्या, सगळ्या जेवढ्या आहेत तेवढ्या.
लसणाचे खातो का तर? या खोबऱ्याच्या मिरच्याला त्या बिना तिखटाच्या मिरच्या घातल्या होत्या काल.
खाल्ल्या ना.
चांगली झाली पण खोबऱ्याची चटणी.
चटण्या काढायचं काम करू, खायचं काम नाही.
तिखट भाकर नव्हती राहिली काल, नव्हती ना.
काय माहिती.
चांगल्या लागतात तिखट भाकरी. गावची कोथिंबीर भेटली ना मस्त. वेदांत, जर तुला बर्थडे गिफ्ट माझ्याकडून.
हा. अरे कशाला? नाही नाही नको.
अरे राहू दे, आता मी तुला देणार, नंतर तू कामाला लागला ना मग तू मला देणार. आला ना कधी पण आई हे 500 रुपये घे असं
500.
आपण सोनं, आपण सोनंच देऊया डायरेक्ट.
म्हणायचं.
हे काय सोनं?
सोनं नको मला, साडी.
मग काय साडी?
हा साडी दे.
साडी साडी.
अरे
येलो अशा अशा इच्छा.
बस आता बस, चल एन्जॉय कर.
एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
200 रुपये आले.
आता खुश खुश झाला.
मग काय,
मला बोलला 500 रुपये दे मला पार्टीला.
या प्रकारे माझे 800 रुपये झाले. 800 रुपये झाले माझे.
पार्टीचे पैसे जमा झाले माझ्याकडून 500 रुपये, आजीकडून 200, पप्पाकडून काय देणार?
100 स्वतःचे चॉकलेट बड्डेचे वाटायला.
हम्म, हम्म.
4-5 किलो.
हे वडे लगेच होतात, पलटी मारायला लागत होते त्याला.
हा.
हे माझे पैसे.
बरं.
या पर्समध्ये ठेवतो, नंतर दे मला.
ठीक आहे बाबा.
वाफवड्याच्या कालवणाला तीळ घातले ना, मला पप्पा विचारत होते तीळ आणू का, त्यांना नाही घेता येत.
खलासणे ना? हा का?
मी यात्रेला गेल्यावर बघन चांगलं कचरा कचरा.
खलासण्याचे कालवण खरंच चांगले होतात. चण्याचं कालवण,
तू एवढा एवढाच राहिले खालास ना माझ्या का आता.
काळ्यावाल्याचं कालवण पण खलासण्यात मस्त होतं फरशीचं.
तिळाच्या कालवणात कालवणाला लय भारी होतात. आता आता फोन केला तर ओरडत. मग अशी काय शाईनला विचारलं तर तेव्हा नाही म्हणले.
ते फक्त आपल्या गावालाच भेटतात काय का आई ते खलासणे?
आई आई, मम्मा 200 रुपये इकडे ठेवतो
तीळ ना सगळीकडे भेटतात,
हम्म.
माझ्या.
सगळीकडे भेटतात आपल्याच गावाला काय.
सेपरेट ठेव.
पण त्याला आता काळे तिळ मागितले ना, ते वेगळे देतात. जसे सफेद तिळासारखे काळे तिळ असतात ना, तसे देतात.
हम्म. मी ते धुते आणल्यावर, माती बीती काढते चांगलं, मग ते चांगलं गवाळ गवाळ भाजीते, मग त्याचा कूट करून ठेवते. मला वर्षभर गेला तेवढा कूट. वाफवड्याला, वांगीच्या कालवणाला, कारल्याच्या कालवणाला. कारल्याचं कालवण पण भारी होतं.
हा, माहिती आहे.
गोड दुधाचा पीक एवढं त्याला दूध ओतून ठेवले.
आई, नेक्स्ट टाइम कशाचा व्हिडिओ बनवायचा?
मासवडीचं.
ए, मासवडीचा व्हिडिओ किती वेळा असं म्हणजे आपल्या ट्रॅडिशनल पद्धती, आपल्या जुन्या कोणत्या कोणत्या डिशेस आहे जे की आता लोक करत नाहीत, अशा डिशेस सांग.
आता काय राहिलं आता? पुरीचा झाला, परत याचा पण झाला ना ग, शिंगोळीचा झाला, मासवडीचा झाला.
शिंगोळी, मासवडीचा झाला.
आता काय करायचं?
एकदा थापटवडी कर.
हा
आता रसा बनवायला घेते.
हा, मसाला काढून घेते ना.
खाण्यास काय भूक लागली.
अरे मग उठ ना, चहा बिस्किट खा, दूध बी.
असेल त्या तव्यात टाकून थांब.
तवा ग तव्यात टाकून देते थांब.
वडे पण भेटले तर काय प्रॉब्लेम.
हा, वड्या, तू वड्याचं कालवण सोडून ते वडेच खाशील माहिती मला.
कढीपत्ता, जिरं, मोहरी. हे बघ, धना पावडर मी 1 किलो केली होती, फ्रीजमध्ये ठेवली धना पावडर. हा कांदा लसूण मसाला, हा गरम मसाला, हा कांद्या खोबऱ्याचा आहे, पण एकच चमचा टाकते, जास्त नाही टाकत. तिळाचं कूट टाकते उस.
तिळाचं कूट म्हणजे खलासना ना?
ते बाई ते फ्रीज मध्येच ठेवला, ते बघ एवढंच राहिलं.
हे बघा खलासनं खलासनं हा तिळाचा कूट, काळ्या तिळाचा कूट.
हा.
फक्त घाटावरच हे पाहायला मिळेल तुम्हाला.
पप्पा बोलत होते तीळ घेऊन येतो, तीळ घेऊन येतो. म्हटलं नका नेऊ, आणू मी ना यात्रेला आले का मग आणू.
हे तीळ आई फक्त भाजायचे आणि त्याच्यात मीठ घालून कूट करून ठेवायचा ना?
मीठ पण नाही घालाय, तसंच कूट करून ठेवायचं, मस्त होत.
फक्त तसंच भाजून मग यात्रेला गेलं मला पण आण थोडेसे.
तेच ना, आता मला पप्पांनी विचारलं मी.
आई हे तीळ म्हणजे काय सूर्यफुलाच्या बिया का नाही ना?
नाही ग,
मग हे वेगळं असतं काय?
तीळ म्हणजे कालवणासाठीच पिकत ते.
अच्छा वेगळं पिकतं, त्याला वेगळं काय नाव असेल दुसरं?
हा.
झाड कसं येतं याचं खलासण्याच्या याचं तिळाचं?
हे बघ यात कांद्या खोबऱ्याचा मसाला टाकलाय मी.
कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं.
हा. वेदा
गॅस कमी आहे ना?
कमीच आहे, पण काय झाले कढई ना खालून लय पातळ झाली. टाकल्या सगळ्या सगळ्याची वाट लागते टाकल्या टाकल्या. तेल पण भरपूर टाकलेलं. झालं आता हे धुवून टाकायचं, हे डाळीचं धुवून टाकायचं.
आईच्या हातचं वाफवड्याचं कालवण हो हो का झाला आहे.
थांब ना पाणी.
आलं पाहिजे.
माझ जग मात्र सगळीकडं ती व्हिडिओ मध्ये आलाय, सगळ्या व्हिडिओ मध्ये आलाय. कोण आहे रे? ते म्हणत होते आणू का तीळ, पण ते आता ते कधी धुतलं असतं आणि कधी वाळवलं असतं, जाऊ दे नंतर बघ. आहे मला कुठे कधीतरी कारल्याच्या कालवणाला, चण्याच्या कालवणाला, शेवग्याच्या कालवणाला.
हा शेवग्याचं कालवण ऐकलं मस्त होतं यात.
हा मग अशी म्हणायला लागत होता आणा पाव किलो, अर्धा किलो. नाही राहिलं ध्यान, जाऊ दे. हे वड्याचं भांडे डाळ वाटली धुवून टाकते.
वाटणाचं आणि याचं.
हा मसाल्याचा डबा आहे, धुवून टाकते.
बस का कालवण? हा हा, दुकान माहीत झाले ते याच.
खिशामध्ये पैसे टाकले असतील 10-20 रुपये. मग काहीतरी आणलं येत जाऊन आणलं, ओळखून जायचं आपण.
एवढं पातळ बस का?
बस झालं ना, किती जण आहेत आता?
आणि चाळायचंय तिच्यात डाळीचं पाणी, मसाल्याचं पाणी मग झालं.
चार.
तुला न्यायचंय ना?
हा, न्यायचे म्हणजे जेवून घे जाईल आता, काय कशाला घेऊन जाऊ.
आता नंतर मग वडं टाकायचं, उकळी आली का मग कोथिंबीर कापून घालायचं, झालं. बाहेर बेड भरायला.
उकळी आली
हा, उकळी आली, आता वडं टाकायचं ग.
आणि मीठ घालायचं ना.
हा, मीठ घालायला विसरलीच होती. अजून थोडं टाक. वड्याला मीठ आहे, वड्यामध्ये मीठ टाकते मी. आता हा झाला वड्याचा रस्सा. आता वडं टाकायचं आणि चांगलं शिजवून द्यायचं. आता एवढं पातळ आहे ना, बघ वडं झाल्यावर किती घट्ट होईल. तर एवढी भांडी घासून टाकते.
भांडे मी घासते, तू आता दुसरं उरक काहीतरी.
दुसरं काय नाही उरकायला आता. तोपर्यंत ती येईल महिना.
हो.
एवढा भात
काय?
भात भात आहे.
नको आण ना इकडं, भातात भात टाकी तुम्ही. टाकू का?
हा, टाक.
लय मोठे मोठे वडे झाले आज.
आलं का?
वडा कांदा, आपण कांदाच फोडणीला दिला नाही.
वाफ वड्याचं कालवण.
वाफवड्याचं कालवण, त्याला एक कांदा फोडणीला द्यायचा असतो.
जाऊ दे, त्याला काय होतं.
नाही नसला तरी चालतो वड्याला, वाटणात भरपूर आहे.
वाटणात आहे ना कांदा. आता थोडं आटून द्यायचं ना.
आता चांगलं शिजून द्यायचं. उकळी आली का गॅस बारीक करायचा.
रात्रीचा भात गरम केला.
रात्रीचा भात गरम करायचा.
कालवणाला मस्त ढणढणीत उकळी आलेली आहे. वाफ वड्यांची साईज पण ऑलमोस्ट डबल झालेली आहे. घाटमाथ्यावर अगदी सर्रास केले जाणारे हे वाफवड्याचे कालवण अगदी सुंदर लागते खायला. म्हणजे तुम्ही बाजरीच्या भाकरीवर खा, ज्वारीच्या भाकरीवर खा, तांदळाच्या भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, खूप भारी लागते. त्याचप्रमाणे भाताबरोबर तर हे वडे कुस्करून आणि त्यावरती हा रस्सा अगदी मस्त जन्नत.
मस्त वाफवड्याचं कालवण, मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी. एक नंबर. तर मंडळी आता आम्ही जेवायला बसतोय. मस्त असं वडा कांद्याचं भारी कालवण, त्याच्याबरोबर गरमागरम बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी. अग ग ग ग म्हणजे स्वर्ग सुखच.
काय आहे?
वडा कांद्याचं कालवण
नाही नाही, आवडतं असं काही हे नाही.
खाल्लंस का कधी?
खाल्लंय ना.